नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, अमृता आणि Savali दोघी बोलत असतात. अमृता बोलत असते सावलीला, Savali खरंच विठुराया येतो ना गं साक्षात्कार द्यायला? तर Savali बोलते, हो वहिनी, तुम्हाला माहीत आहे का त्या दिवशी मी आश्रमामध्ये गेले होते, तिथेही ना विठुराया एका लहान मुलाच्या वेशात आला होता, तिथेही त्यानं मला वाचवलं होतं. तुम्हाला माहीत आहे ना तारा मॅडमचं कसं बोट बिघडलं होतं, तसंच सगळ्यांचं बिघडलं असतं, पण त्या लहान मुलाने मला मदत केली. आणि त्या दिवशी राजकुमार सर सारंगना वाचवण्यासाठी विठुरायाच्या रूपात आले होते. तर अमृता बोलते, हो तू म्हणतेस ते बरोबर आहे. तुला असं वाटतंय का की आपण जशी तुझी विठ्ठलाची मूर्ती इथं आहे तशीच तू सारंग सरांच्या केबिनमध्ये करावी, सारंगच्या केबिनमध्ये करावी, तुला असं वाटतंय का? असं मला वाटतंय. तर बोलते Savali बोलते, हो तुम्ही खरंच चांगली आयडिया दिली हं मला, नक्कीच मी सारंग सरांशी बोलते. आणि त्यानंतर तिथं ना अमृताला चक्कर येत असते. त्यानंतर तिला बोलते, Savali बोलत असते, काय होते वहिनी तुम्हाला त्रास होतोय का काय, अशी बोलत असते. आणि ती विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहून बोलते Savali, हो तुम्ही म्हणताय तसं मी ना आज सारंग सरांशी बोलीन आणि ना त्यांच्या ऑफिसमध्येही ना अशीच मूर्ती घेईन, म्हणजे त्यांच्यावरती कृपादृष्टी राहील. त्यावरती Savali बोललेली असते, अमृता वहिनी तुम्हाला सांगू का, मला खरंच असं वाटते की हा सगळा ना ऐश्वर्या मॅडमचाच प्लॅन होता ते खिचडीचं हे करायचं. तर अमृता बोलते, हे बघ काळजी करू नकोस तू, कोणी किती जरी काय केलं तर तुझ्या पाठीशी विठुराया आहे, तू काळजी करू नको. इकडे ह्या दोघांचं बोलणं चालेल असतं. इथं तिलोत्तमा बोलत असते, काय हो तुम्हाला काय वाटतंय ना, जोपर्यंत ना त्या हे देवाचा फोन येत नाही तोपर्यंत मी काही सांगू शकत नाही. तर तो बोलत असतो, हे बघ मग काय म्हणजे तुला असं का त्याच्यावरती विश्वास नाही हेच मला कळत नाही. तर ते बोलत असते, म्हणजे आजकाल आपल्या घरामध्ये काय चालले ना, तिलोत्तमा बोलते, मला काहीच कळत नाही. म्हणजे काय आहे माहिती आहे का, असं मला वाटतं सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर की हे आपलीच माणसं आहेत का, नक्की आपलीच आहेत का हे लोक, असं त्यांच्याकडे बघून वाटतं. किती छान आपण पहिले राहत होतो, एकत्र कुटुंब, छानपैकी हसत खेळत राहत होतो आणि मला असं वाटायचं की आपल्या घराचं गोकुळ होईल, पण काय हे सगळं उलटंच होऊन बसले. तर इकडे सारंगचे बाबा समजावून सांगत असतात, होईल होईल नक्कीच होईल, आता आपला मुलगा सुधारायला लागला आहे, हे एक चांगला पॉईंट आहे ना. तर ती बोलते, तो तुमचा मुलगा असेल माझा नाही, आणि तो सुधारायला लागला आहे का नाही हे आपल्याला देवाकडूनच कळेल. हां, त्या फोन झाल्यानंतर. त्यानंतर ती बोलते, तुम्हाला काय वाटतंय हो, खरंच ऐश्वर्याने हे सगळं केलं असेल का, तिने घेतले असतील का पैसे, मला फसवलं असेल का तिने? तर सारंगचे बाबा बोलतात, आत्ताची परिस्थिती बघता असं असं कोणाबद्दल काहीच मत देऊ शकत नाही, पण आपल्याला हेही विसरून चालणार नाही तिचे जे कर्तृत्व, तिने जे आपल्या रूप कॉस्मेटिकमध्ये नाव मोठं केलेलं, घरामध्ये जी असते ती, त्यामुळे आपण तिचं असं डाऊट घेऊ शकत नाही.
तर तिलोत्तमा बोलते, हो तुम्ही म्हणताय तसं खरंच कुणाबद्दल आपण काही सांगू शकत नाही. कुणाच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे हेही मला समजत नाही. नक्की आपल्या घरामध्ये चाललं आहे तर काय, याबद्दल बोलणंच मला काही समजत नाही, अशी ती बोलत असते. आणि तिचं म्हणण्याचं हेच असतं की घरामध्ये खरंच सगळं वाईट होत चाललं आहे आणि कोणाच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे हे कोणालाच काही समजत नाही. तर ती बोलत असते. तेवढ्यातच ना काय होतं, फोन येतो तिला आणि फोन आल्यानंतर ती फोनवरती बोलत असते, हां बोला. तर फोनवरती बोलायच्या आधी ती म्हणलेली असते त्यांना की तुम्ही जर तुमचा मुलगा तुमचा मुलगा करताय ना, तो सुधारते तसं तुम्हाला वाटतंय, पण एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी कधीही विश्वास ठेवणार नाही की तो सुधारणार आहे. तर त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, हे बघ, जसं तू त्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाहीस तसं मीही विश्वास ठेवतो, असं आपल्या दोघांचं मत वेगवेगळं असू शकतं है ना. तर ती बोलत असते, हो तुम्ही म्हणताय तसंही असू शकतं, मला तसं म्हणायचं नाही, पण आजची घरातली परिस्थिती बघता मी स्वप्न पाहिलं होतं की आपल्या घराचं गोकुळ लवकरच होईल, पण तसं काहीच दिसत नाही. त्या घरामध्ये सगळे फक्त आणि फक्त आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, सगळ्यांचे तोंड बघितल्यानंतर असं वाटतंय की सगळ्यांची काहीतरी वेगळीच रूपं आहेत, असं ती बोलत असते. आणि राजकुमारबद्दल तर मला काहीच बोलायचं नाही, असं ती बोट दाखवून सारंगच्या बाबांना बोलत असते आणि तिचं मत मांडत असते ते. त्यावरती सारंगचे बाबा मात्र तिला दिलासा देत असतात, हे बघ आता ना सगळ्या गोष्टी चांगल्या होत लागल्या आहेत, दुःखाचे काही दिवस गेल्यानंतर सुखाचेही दिवस येत असतात आणि त्यामध्येच आपली परीक्षा असते, त्यामुळे तू थोडासा धीर काढ, असे बोलत असतात. तेवढ्यातच तिलोत्तमा मॅडमचा फोन वाजतो. फोन वाजल्यानंतर ती फोन उचलते आणि बोलते, हां काय झालं आहे? तर तिकडून देवाबा बोलतो, तिलोत्तमा मॅडम काय झालं आहे, त्या गुंडाने साक्ष दिली आहे आणि तो राजकुमार सरांना ओळखतही नाही. मला असं वाटतं त्या झालेल्या गोष्टीशी राजकुमार सरांचा कुठलाही संबंध नाही, हेच खरं आहे. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर हे सगळं सारंगच्या बाबांनी ऐकलेलं असतं. तरी ते विचारतात, काय झालं मग, मग काय म्हणतो? तर ते बोलते, हे बघा ऐकलं ना सगळं तुम्ही, हां? मग तो बोलतो, हां आता नक्की ठरलं आहे ना की आता माझा मुलगा ह्या घरामध्ये राहू शकतो, कारण की तिलोत्तमा बोललेली असते की देवाच्या फोनवरती ठरेल तुमचा मुलगा ह्या घरात राहणार का नाही, म्हणून ते तिचं पाय खेचत असतात. इकडे मात्र ह्या दोघांचा रोमॅन्टिक सीन झालेला असतो. Savali शांत झोपलेली असते आणि सारंग तिच्या कानातल्या फुलाला असं हलवत असतो. आणि जेव्हा ती रागाने बोलते, हो ऐकलं होतं ना तुम्ही सगळं, तुमचा मुलगा या घरात आता राहू शकतो, असं बोललेलं असते ती तिच्या नवऱ्याला. त्यानंतर Savali बोलते, काय हो काय झालं आहे? तर सारंग बोलतो, काही नाही, मला ना पहाटे 5 वाजता ना एक स्वप्न पडलं होतं, मी त्या स्वप्नात पाळणा पाहिला होता. तर Savali बोलते, कसला पाळणा, आकाश पाळणा का? हो का, आकाश पाळणा न्यायचेला का मला तुम्ही बसायला? तर सारंग बोलतो, हो नेही ना, तुला नेहीन आणि तिलाही नेईन. तर Savali बोलते, तिला कोणाला? तर सारंग बोलतो, जी ती पाळण्यात बसली होती तिला. मग ती ह्याला असते आणि बोलते, काय हो तुमचं काय पण असतं हं. तर सारंग बोलतो, त्यात काय काय पण, जे मला स्वप्न पडलं ते तुला सांगितलं, तूही स्वप्न बघत जा ना, आपण दोघे मिळून स्वप्न बघितलं ना तर ते लवकर पूर्ण होतील, असं तिला चिडवत असतो. त्यानंतर Savali बोलते, तुम्ही काही बोलत असता हां. मग त्यानंतर ती बोलते, पण मला ना तुम्हाला आता काय तर महत्त्वाचं मागायचं आहे. तर सारंग बोलतो, तुम्ही मागायचं नसतं, तुम्ही फक्त ऑर्डर सोडायची असतं, ते असं ते बायकोला बोलत असतो. त्यानंतर Savali बोलते, अहो काय झालं आहे माहिती आहे का, अमृता वहिनी मला म्हणत होत्या आणि मलाही असं वाटतं की तुमच्या ना ऑफिसमध्ये ना की विठुरायाची मूर्ती असावी, कारण की ज्या दिवशी हे तुमच्यावरती हल्ला झाला त्या दिवशी एकादशी होती आणि विठ्ठलानेच तुमचे रक्षण केलं असं मला वाटतंय. तर सारंग बोलतो, हो चालेल, काही नाही, तू म्हणशील तसं आपण नक्कीच बसू. त्यानंतर ती बोलते, बरं ठीक आहे. नंतर बोलतो, हे बघ मी आता तुझं स्वप्न पूर्ण केलं का नाही, आता तू माझं स्वप्न पूर्ण करायला हवं आहे. त्यानंतर ती मात्र लाजलेली असते. तर सारंग बोलतो, लाजतेस तू, अरे वा तू लाजतेस Savali, असं बोलत असतो. पण जेव्हा सावलीने त्याला सांगितलेलं असतं की हे असं साक्षात्कार झालेला आहे आणि आपण तुमच्या ऑफिसमध्ये विठ्ठलाची मूर्ती बसवूयात, तेव्हा मात्र तो घन एकदम सिरियस होऊन ऐकत असतो आणि बोलत असतो, तू म्हणशील तसं आपण उद्याच जाऊ. तर ती Savali बोलते, उद्या नको, आपण नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगत आहे आपण एक दिवस मुहूर्त पाहून पूजा वगैरे करून बसू. तर सारंग बोललेला असतो, ठीक आहे, पण आपण उद्या जाऊन मूर्ती घेऊन येऊ. आणि तो बोलतो, मी तुझं स्वप्न पूर्ण केले ना, इच्छा पूर्ण केली ना, आता माझ्या इच्छाही तू पूर्ण करायची. असं बोलल्यानंतर Savali मात्र त्याच्या मांडीवरती डोके ठेवून लाजत असते आणि त्याचं बोलणं ऐकून तिला खरंच लाज वाटलेली असते आणि ती त्याच्याकडे पाहून हसत असते. त्यानंतर ती आता खुश असते की आता आपण सारंगच्या ऑफिसमध्ये विठ्ठलाची मूर्ती ठेवणार आहे आणि आपण उद्याच ती मूर्ती पाहायला जाणार आहेत, असं त्या दोघांचं ठरलेलं असतं. इकडे मात्र अमृता देवापाशी आलेली असते आणि ती देवपूजा करत असते, तरीही तिला अशी चक्कर मारत असते. उभा राहिली तर तिला चक्कर आल्यासारखी होत असते. तिला समजतच नसते नक्की तिला काय होत आहे, कारण की तिला असं वाटत असते की आपण परवा दिवशी एकादशी दिवशी निर्जला व्रत केला होता, त्यामुळेच तिला त्रास होते असं ती सावलीला बोललेली असते. पण प्रेक्षक होत असं झालेलं नसतं, नक्कीच हिला काही तर दुसरं झालेलं असतं. जेव्हा ती पायऱ्या चढून खाली येत असते आणि तरीही तिला चक्कर मारत असते आणि तिच्याजवळ आता कोणीच नसतं, Savali नसते, तिची आई नसते. त्यानंतर ती खाली येते तेव्हा ती चक्कर येते आणि चक्कर आल्यानंतर ती जोरात खाली पडते आणि जशी ती पडते तेवढ्यातच वरतून जिन्यावरून राजकुमार आलेला दाखवला आहे. राजकुमार बोलतो, अमृता, ए अमृता, काय झाले तुला, अगं अमृता काय झाले तुला? तो एकदम हायपर होतो. त्यानंतर तो सगळ्यांना बोलवतो, ए आई, आई बघ अमृताला काय झाले, Savali Savali ये ना खाली, अमृताला काय झाले, असं तो बोलत असतो. सारंग सारंग बघा ना तुम्ही काय झाले अमृताला. पण घरामध्ये कोणच नसतं, कारण की सारंग आणि Savali हे दोघे तर बाहेर गेले होते, घरामध्ये दुसरं कोणीही नसतं. दुसरं कोण कधी येईल ह्याची ती वाट पाहत असतो. तो तिला हात लावताना भीत असतो की मी तिला हात लावू का नको, मी तिला उचलून घेऊ का नको, कारण की हे कुणाला आवडेल का नाही, म्हणून तो सगळ्यांना बोलवत असतो. पण घरामध्ये कोणी नसल्यानं किती जरी बोलवलं तर कोणीही आलेलं नसतं. त्यानंतर शेवटी मग तो काय करतो, कोणच येत नाही, आता काही जर केलं तर तिला आपल्याला उचललंच पाहिजे हा विचार करून तो तिला मांडीवरती घेतो आणि उठवत असतो. अमृता उठ ना, काय झाले तुला, काय होते का तुला, अमृता उठ ना, डोळे उघड ना, असं करू नको ना, असं बोलत असतो. त्यानंतर ती उठत नाही आणि कोणच येत नाही म्हणून तो तिला उचलून घेऊन जातो आणि उचलून घेऊन पळून जात असतो.
आणि त्यामध्ये तेवढ्यातच पाठीमागून त्याची आई येते आणि बोलते, काय झाले, काय झाले अमृताला, काय झाले अमृताला, काय झाले राजकुमार, काय झाले का अमृताला, असं ओरडत ना तिलोत्तमा मॅडम पाठीमागून आलेल्या असतात. राजकुमार मात्र तिला फास्टमध्ये उचलून घेऊन जात असतो आणि त्याही त्याच्या पाठीमागून पळत जातात, कारण की तिलाही समजत नाही की नक्की काय झालं अमृताला, का तिला उचलून नेत आहे तो, तिला एवढं काय झालं आहे, म्हणून ती पाठीमागून त्याला हाक मारत असते, राजकुमार थांब, काय झालं आहे, का निघाला आहेस तू? आणि हा मात्र तिला पळत घेऊन निघालेला असतो, कारण की आता तिला डॉक्टरांकडे दाखवणे जास्त गरजेचं असतं. इकडे ही दोघे चाललेले असतात विठ्ठलाची मूर्ती पाहायला आणि सारंग बोलतो, हे बघ Savali, मला असं वाटतं रुक्मिणीशिवाय विठ्ठल अधुरा आहे, त्यामुळे आपण असं करू विठ्ठल आणि रुक्मिणी दोघांची मूर्ती घेऊ. तर Savali बोलते ठीक आहे चालेल, पण जे काय आहे ना ते लवकर बघू आपण, मला ना घरी लवकर जायचं आहे. तर सारंग बोलतो घरी काय आहे लवकर, काय नाही, आज वेळ आहे ना, आपण मस्तपैकी बाहेरून जेवून येऊ. तर Savali बोलते नको, मी नाही घरी लवकर गेले तर अमृता वहिनीला एकटीला काम लागेल, एकटीला स्वयंपाक करायला लागेल. तर सारंग बोलतो कशाला, अमृता वहिनीला सांग फोन करून, आम्ही पार्सल घेऊन येतो, तूही स्वयंपाक काय करत बसू नको. तर Savali बोलते हां ठीक आहे चालेल हां, अशी बोलून हसते. तेवढ्यातच इकडून सारंगचे बाबा सावलीला फोन करतात आणि बोलतात, हॅलो Savali, आहात तुम्ही कुठे? तर काय झालं आहे? बोलते काय झाले बाबा, का असं बोलताय? तर बोलते काय नाही, अमृताला चक्कर आली आहे आणि ते चक्कर येऊन पडलेलं आहे आणि त्या घरामध्ये आम्ही कोणीच नव्हतो, राजकुमार होता म्हणून बरं झालं, त्यांनी तिला डॉक्टरकडे नेले आहे आणि आता घरामध्ये आम्ही दोघेच आहोत, तुम्ही पटकन पाठीमागे या. तर Savali बोलते हो. सारंग विचारतो काय झालं आहे? तर Savali बोलते अमृता वहिनींना चक्कर आली आहे, आपल्याला घरी लवकर गेलं पाहिजे, बाबांचा फोन आलेला, त्यांनी काळजी करत आहेत, चला आपण पटकन जाऊया असे बोलतात. त्यानंतर ते दोघेही घराकडे येण्यासाठी निघतात. इकडे राजकुमार आणि डॉक्टर आलेले असतात आणि बाकी सगळे घरातले असतात. डॉक्टर बोलतात काय झालं आहे विचारल्यानंतर बोलतात काही नाही, ह्यांना मोठं काहीतरी टेन्शन आलं आहे, त्यामुळे त्यांचा BP low होऊन चक्कर आली आहे. तर मात्र त्याची आई त्याच्याकडे पाहत असतं. तेवढ्यात राजकुमार सगळ्यांसमोर बोलतो, डॉक्टर काही नाही, हे सगळं माझ्यामुळं झालं आहे, मी दिलेल्या त्रासामुळे ती टेन्शन घेत आहे आणि त्यामुळे तिला चक्कर आली आहे, ही सगळी माझी चुकी आहे, असं राजकुमार बोलत असतो सगळ्यांसमोर. तेवढ्यातच Savali येते. Savali वहिनी असं बोलत जवळ येते तर डॉक्टर तिला थांबवतात, बोलतात लांब लांब, तिला जास्त त्रास द्यायचा नाही, तिची काळजी घ्यायची आहे, तिला टोटली बेड रेस्ट द्यायची आहे आणि कोणीही तिला त्रास होईल असं वागायचं नाही, असं सांगत असते. तसं डॉक्टर बोलल्यानंतर डॉक्टर बोलतात की बघू काय होतं आहे, नाहीतर आपण त्यांना उद्याच्याला सलाईन लावू असं बोलून जातात. आणि सारंग बोलतात चला डॉक्टर मी तुम्हाला बाहेर सोडतो, असं बोलून सारंग त्याला बाहेर सोडण्यासाठी जातात. त्यानंतर त्याच्या अमृताजवळ बसणार कोण ह्या दोन्हीमध्ये राजकुमार पुढे सरसावला असतो बसण्यासाठी, पण आई पुढे आलेलं बघून तो पाठीमागं होतो, कारण की त्याचं जवळ बसणं हे त्याला सगळ्यांना आवडेल का नाही असं त्याला वाटलेलं असतं. त्यानंतर मग तिलोत्तमा तिच्याजवळ बसते आणि बोलत असते, अमृत बाळा काय झाले तुला, काय होते का तुला, असं तिचा हात हातामध्ये घेऊन बोलत असते. पण अमृता अजूनही शुद्धीवर आलेली नसते आणि राजकुमार मात्र मान खाली घालून तिथे उभा असतो. त्याला वाईट वाटत असतं की अमृताला खरंच त्रास होतोय, माझ्यामुळे त्रास होतोय का, असं तो विचारामध्ये असतो. आणि त्यानंतर खाली हॉलमध्ये सगळे येतात आणि तिलोत्तमा बोलत असते, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी अमृताच्या किती पाठीमागं लागले, मी तिला किती फोर्स करत होते लग्नाला होकार दे म्हणून, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. तर सारंगचे बाबा बोलतात, तिलोत्तमा तू काळजी करू नकोस, तू मुद्दाम केलं आहेस का? तू तू तिच्या चांगल्यासाठीच केलं होतंस ना, तुझ्यामुळे काही झाले नाही, तू मनाला लावून घेऊ नको. तेवढ्यातच तिथे नील येतो ऑफिसमधून, बोलतो काय झालं आहे वहिनीला, काय होतं आहे? तर सारंग बोलतो वहिनीला चक्कर आली आहे. तर सगळे सारंग बोलतो हे बघा कोणी मनावरती घेऊ नका, सगळं आपल्यामुळे झाले, खरं झाले ते राजकुमार दादामुळे झाले आणि तो बदलतोय ना, मग आपण त्याला साथ दिली पाहिजे. तर नील बोलतो हो, सगळ्यांनी आपण मिळून राजकुमार दादाला साथ दिली पाहिजे. यामध्ये मात्र ती सारखी बोलत असते की नाही, फक्त माझ्यामुळे झालं आहे, मी तिला फोर्स करत होते, मी शांत बसायला पाहिजे होतं, तिचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. त्यावरती नील बोलतो की खरंच आता राजकुमार दादाने वहिनीसोबत राहिलं पाहिजे. तर सारंग बोलतो हो, याला एकच पर्याय आहे, आता राजकुमार दादाने वहिनीची काळजी घेतली पाहिजे आणि त्या त्या दोघांमध्ये जे चाललं आहे त्यामध्ये आपण कोणी इंटरफेअर करायचं नाही. वहिनी दादाला स्वीकारणार का नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण त्यामध्ये कोणी बोलायचं नाही. तर नील बोलतो हे आता आपल्याला कसं करणार, तो राजकुमार दादा स्वीकारणार का नाही? तर सारंग बोलतो हे बघ, आता ती वहिनी शुद्धीवरती आली ना मग आपल्याला कळेल की नक्की तिचं काय म्हणणं आहे, ती कशी रिॲक्ट करते त्यावरती ठरेल. पण खरंच सारंग दादाला सुधारायचं असेल तर वहिनीला त्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे असं तो बोलत असतो. यावरती मात्र काहीही हिचं प्रत्युत्तर नसतं, ती विचारामध्ये असते की या सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे का, मी करते ते चुकीचं आहे का? आणि सारंग समजावून सांगत असतो की आता कोणीही आपण त्यामध्ये पडायचं नाही, जो काय असा निर्णय तो वैयक्तिक त्यांचा आहे आणि त्या दोघांना घेऊन दे असं सांगत असतो. इकडे सारंगच्या बाबांनाही ते पटलेलं असतं आणि ते बोलत असतं हो तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे सारंग, खरंच त्यांचा त्यांना निर्णय घेऊन दे, अमृताला जे वाटते ते करून दे, आपण यामध्ये कोणीही काही बोलायचं नाही. इकडे Savali कधी अमृताला शुद्ध येते त्याची वाट पाहत असते आणि अमृताला एकदम शुद्ध येते. अमृताला शुद्ध आलेलं बघून सावलीलाही छान वाटलेलं असतं आणि राजकुमारलाही छान वाटलेलं असतं. तर Savali बोलत असते वहिनी किती वेळा सांगितले तुम्हाला स्वतःची काळजी घेत जावा, तुम्हाला 2 दिवस झालं त्रास होतोय, तुम्ही का का तर अंगावरती काढत जाऊ नका असं सांगितले आहे. जेव्हा ती बोलते 2 दिवस झालं तुम्हाला त्रास होतोय, तेव्हा राजकुमार ऐकल्यानंतर बोलतो काय 2 दिवस झालं त्रास होतोय, तू सांगितलं नाही Savali, मला सांगायचं ना का, मला जाणून घ्यायचा हक्क आहे की नाही? परत तो शब्द बोलतो हक्क असं नाही पण मला कळावं असं वाटत असेल तर सांगायला पाहिजे ना, काही तर त्रास होतो. तर Savali बोलत असते की काही नाही, 2 दिवस झालं त्यांना थोडीशी चक्कर येत आहे आणि मी बोललो होतं अंगावरती काढू नका, आपण डॉक्टरांच्याकडे जाऊन येऊ, पण वहिनीने माझं ऐकलं नाही. तर इकडे तिलाच ओरडत असतो हा उलटा राजकुमार की तू तर मला सांगायचं ना, ती सांगत नाही. तर ती बोलत असते बरं वाटते का, राजकुमार विचारतो बरं वाटते का अमृता, बरं वाटते का अमृता? तर अमृता काहीच उत्तर देत नाही. तर तो राजकुमार सावलीला बोलत असतो तू विचार ना, ती मला काहीच उत्तर देत नाही, तू तर विचार ना तिला, विचार ना पटकन, तिला बरं वाटते का, काय होते, बरं वाटते का विचार.
तर ती काहीच बोलत नाही. मग ती काहीच बोलत नाही म्हणल्यानंतर राजकुमारला असं वाटतं की आपण इथं उभं आहे ते तिला आवडत नाही. आणि Savali ला मात्र त्याची ते तळमळ पाहून वाटत असतं की खरंच राजकुमार सर किती बदललेत, त्यांना वहिनीबद्दल किती छान वाटतंय की त्यांनी बोलावं, त्यांना त्रास होत आहे त्या बोलत नाहीत तरी. आणि ती अमृता काहीच बोलत नाही. म्हणून तो बोलतो ठीक आहे माझं चुकलं आणि मी इथून निघून जातो, पण तू तू शांत राहा, तू टेन्शन घेऊ नको असे बोलते. तेवढ्यातच ती अमृता बोलते थांबा अशी बोलल्यानंतर मात्र त्याला छान वाटतं की तिनं आपल्याला इथं थांबायला सांगितले आहे. त्यावरती ती काहीच बोललेली नसते. आणि जेव्हा ती थांबा म्हणते त्यावेळी मात्र Savali ला खूप आनंद झालेला असतो. हे विठुराया, खरंच आता ह्या दोघांचा संसार असाच फुलत राहून दे एवढंच मला वाटतं आहे, असं ती मनातल्या मनात हसत असते. इकडे आता एवढ्या उशिरा लेट सगळं झाल्यानंतर मॅडम फिरून आलेल्या असतात आणि ऐश्वर्या बोलते काय झालं आहे, काय होतंय? त्यावरती तिलोत्तमा बोलते काही नाही, अमृताला टेन्शन आल्यामुळे BP कमी झाल्यामुळे चक्कर आली आहे. तर हिचं चालू झालं गाराणं. बोलते हो टेन्शन तर येणारच ना, ज्या व्यक्तीनं एवढं सगळं केलं, घराला त्रास दिला, ज्या माणसाला घरातून बाहेर काढलं तो माणूस तिच्यासमोर आल्यानंतर तिला टेन्शन येणारच, तिचा BP low होणारच. तर यावरती तिलोत्तमा बोलते ऐश्वर्या आता हे नको आहे. तर ती बोलते का नको आहे, म्हणजे हा माणूस इथं राहिला तर सगळ्यांना त्रास होणारच आहे ना, कशाला नाही या माणसाला घरामध्ये ठेवायचं. असं बोलल्यानंतर नीलला मात्र राग आलेला असतो. नील म्हणतो ऐश्वर्या तू माझ्या भावाबद्दल बोलतेस. तर तो बोलतो ए नील तू शांत बस रे, तू मला शिकू नकोस, तो तुझा भाव आधी असण्या अगोदर ना तो एका आईचा मुलगा आहे, ज्या आईनेच त्याला घरातून बाहेर काढले आहे त्यामध्ये तुझं काय आहे रे मध्ये मध्ये. त्यावरती नील बोलतो तू यामध्ये बोलू नकोस, दादा सुधारतोय, माझ्या दादाला बोलायला मला आवडणार नाही. तर ती बोलते काय रे तू मला दरवेळी तूच मला का रे टार्गेट करतोस, मला असं का बोलत असतो. त्यावरती तिलोत्तमा बोलते आता शांत बसा तुम्ही. तर नील मात्र तिच्याबरोबर वाद घालत असतो आणि तीही त्याच्याबरोबर वाद घालत असते, दरवेळी जे त्यांचं चालू असतं तसंच. त्यानंतर ती बोलते जाऊन दे, मला आता कोणाशी वाद घालायचा नाही, मी काही इथं थांबत नाही, मी अमृताला भेटून येते. त्यावरती तिलोत्तमा बोलते नको आत्ता जाऊ नको, तिला जरा विश्रांती सांगितली आहे. त्यानंतर नील बोलतो हो वहिनीला विश्रांती सांगितली आहे आणि काही त्रास द्यायचा नाही म्हणून डॉक्टरांनी सांगितले आहे. त्यावरती मात्र ऐश्वर्या भडकते का मी त्रास देते का, तुला असं का वाटतं मी त्रास देते म्हणून, अशी त्याला भडकून बोलते. आणि यावरती तिलोत्तमा मात्र खूप चिडलेली असते, बास करा आता अशी बोलते. इकडे मात्र Savali अमृताची काळजी घेत असते, डोक्यावरती पट्टी ठेवत असते, काढत असते आणि काळजी घेत असते. राजकुमार मात्र लांब उभा राहून पाहत असतो. त्यानंतर ती बोलते राजकुमार सर तुम्ही आता गेला तर चालेल, बबलू दादांना मी फोन केला होता, ते गोळ्या आणून देतो बोललेत, आता वहिनी ठीक आहे, मी त्यांची काळजी घेईन. तो बोलतो कुठं जायचं, कुठं जाऊ मी? तर ती बोलते तुम्हाला गॅरेजवरती जायचं असेल तर ठीक आहे. तो म्हणते हां हां गॅरेजवरती का. असं दाखवलं की तो ना कुठल्या तर विचारामध्ये आहे, म्हणजे त्याच्या अजिबात इच्छा नाही इथून जाण्याची. तर ती बोलते तो बोलतो की काही नाही, म्हणजे मला एक विचारू का? तो बोलतो काय? तर काही नाही, म्हणजे माझ्यामुळे त्रास होतो आहे ना तिला, मग मी म्हणजे माझी खरंच मनापासून इच्छा नाही आज जायची गॅरेजला. त्यावरती Savali बोलते, हे बघा मला माहिती आहे तुम्ही सुधरताय, मी पाहिलं आहे आणि तुम्ही सगळ्यांना दाखवून द्या, म्हणूनच मी तुमची बाजू घेतली आहे. तर त्यावरती राजकुमार बोलतो, हो मी खरंच तुझे उपकार आहेत, आपल्या दोघांमध्ये कुठलंही नातं नसताना तू माझी बाजू घेऊन बोलली होतीस. आणि त्यानंतर तो जाण्यासाठी बाहेर निघतो आणि आतमध्ये येतो आणि परत बोलतो, एक मी तुझ्याकडं मागितलं चालेल का? तर Savali बोलते, काय बोला ना. तर तो बोलतो की मी आत्तापर्यंत खूप चुका केलेल्या आहेत आणि अमृताला खूप त्रास दिला आहे, पण आता माझी इच्छा आहे की अमृताची सेवा, अमृताचं तिच्याजवळ मी थांबू का, मला तिच्याजवळ राहायचं आहे, मला जाऊ वाटत नाही. असं बोलल्यानंतर मात्र सावलीला खूप आनंद होतो की आता ह्या दोघांच्या संसारामध्ये खरंच आता चांगल्या गोष्टी होणार आहेत, संसार फुलणार आहे. राजकुमार सर, हे राजकुमार सर जे इतका त्रास द्यायचे वहिनीला, ते आज तिची काळजी घेण्यासाठी घरामध्ये थांबण्यासाठी धडपडत आहे. हे पाहिल्यानंतर मात्र तिला खूप आनंद झालेला असतो आणि अमृतालाही मनातल्या मनात छान वाटलेलं असतं आणि ती विचार करत असेल नक्कीच की हेच का ते ज्यांनी मला एवढा त्रास दिला, तेच नक्की आहेत का जे आज माझी काळजी घेण्यासाठी स्वतःचं काम सोडून घरामध्ये थांबण्यासाठी दुसऱ्याला विनंती करतायत. हे पाहून तिला छान वाटलेलं असतं आणि राजकुमारलाही वाटत असतं की खरंच मला सावलीनं परमिशन द्यावी की तिची काळजी मी घ्यावी. हे ऐकल्यानंतर Savali मात्र खुश होते आणि विचार करते, खरंच आता इथं मी थांबली नाही तरी चालेल, कारण राजकुमार सर नक्कीच वहिनीची चांगली काळजी घेतील. त्यावरती आपल्याला उद्या नक्कीच पाहायला भेटेल की राजकुमार आता कशी अमृताची काळजी घेणार आहे. नक्की आता अमृता राजकुमारला माफ करणार आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला उद्याचा नक्कीच एपिसोड पाहावा लागेल. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.